झुलत अंबर. दादा माझा शेतकरी, तेथे कसतोया कंबर. शेताच्या रानामध्ये काय वाजत घुंगर. दादा हाकतो नांगर, काळी आई ती पांढर. रानाच्या रानामध्ये काय कुज बुज चाले. ऊस तोडती माणसे, पाठी घेऊन लेकरे. रानाच्या रानामध्ये आला पाखरांचा थवा. गहू ज्वारी हरभरा भात, ऊस वाढवी गारवा. रानाच्या रानामध्ये काय वाजत गाजत. दादा माझा शेतकरी, पाणी मोठच वाजत, पाणी मोठच वाजत, पाणी मोठच वाजत.